मेघाचं, तिने मला प्रेमासाठी होकार देणं, तिने हो देणं आणि ती तो दिवस हा माझ्यासाठी गुलकंद मोमेंट आहे माझी.
हा, सगळ्यात मोठे, हा, सगळ्यात मोठे, हो. हा. मोमेंटच आहे.
एक चांगली संधी मिळाली, एक गॅप मिळाला आणि हा आम्ही दोघांनी आमच्या प्रोडक्शन हाऊसकडनं तो निर्मित पण केला.
हम्म.
पण वास्तवात आपण जिला निवडतो ना, ती आपल्या घराची हिरोईन असते.
हम्म, हम्म. वा, क्या बात.
आप
बरेचसे दिग्दर्शक असे असतात की जे मेकिंग करून नंतर पुढचं काय गोष्टी सोपवतात.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. मे महिन्याची सुरुवात कशी व्हावी, तर मे महिन्याची सु- सुरुवात ही गोड व्हावी, चांगल्या चित्रपटाने व्हावी आणि याचसाठी एक नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. चित्रपटाचं नाव आहे गुलकंद. मेच्या पहिल्या तारखेला आपल्या भेटीला येतो, म्हणजे जेव्हा महाराष्ट्र दिन असतो तेव्हाच चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. आणि जसा मे महिना गोड होणार आहे त्याच्यानंतरचे महिने सुद्धा गोड होणारच आहेत. आणि याच चित्रपटाच्या निमित्ताने दोन गोड जोडी आपल्यासोबत आहे, एक गोड जोडी आपल्यासोबत आहे. मला मित्र बोलतो की सचिन सर आहेत, सचिन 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 मोठे सर आहेत, Sachin Goswami आहेत. सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद. एक अशा कार्यक्रमामधून तुम्ही आम्हाला हसवत ठेवलं एवढे वर्ष, जे पुढे सुद्धा तुम्ही करत आहात, आता यानंतर सुद्धा कराल. पण ही जोडी जेव्हा चित्रपटामध्ये येते ना तेव्हा आम्हाला नाविन्य वाटतं, कलाकारांना बोलण्याच्या प्रेक्षकांना जाम भारी वाटतं. मला तर भा- भारी वाटतं की सर गुलकंद येतोय, जेवण झालंय दुपारचं मस्तपैकी, जेवण अंगावर पण आलंय, पान खाऊन आलंय गुलकंदाचा वाला. काय सांगाल, काय आहे गुलकंद एकंदरीत तुमच्या दोघांचा प्रवास झाला?
गुलकंदच्या जाहिरातींमधून तुम्ही बघतात की आम्ही फॅमकॉम असा शब्द वापरला आहे. एक फॅमिली कॉमेडी आहे आणि गुलकंदचं गाणंही तुम्ही ऐकलंय, चल जाऊ डेटवर.
बरोबर.
तर विथ फॅमिली डेटवर जाण्यासाठीची एक उत्तम तारीख आहे एक मे. आणि हा गुलकंद जो आहे तुम्हाला एक गोडवा देणार आहे, तुम्हाला नातेसंबंध, फॅमिलीज आणि त्यात होणारा एक संघर्ष आणि तरीसुद्धा आपण नात्यांना दिलेलं महत्त्व आणि आपल्या कुटुंबात टिकवलेला गोडवा, गुलकंदासारखा गोडवा, हा ह्या सगळ्या गोष्टींबरोबर एक विनोद आहे, खुसखुशीत विनोद आहे आणि गाणी आहेत आणि सगळ्या सगळ्या कलाकारांचा उत्तम अभिनय आहे आणि सचिन गोस्वामींचं दिग्दर्शन आहे.
बरोबर. हम्म. नक्कीच. हा.
ह्या सगळ्याचा गोडवा तुम्हाला अनुभवायला म्हणजे मे महिन्याची सुट्टी खरी एन्जॉय करायची असेल तर एक मेचा गुलकंद हा एक उत्तम पर्याय आहे.
नक्कीच. क्या बात आहे, क्या बात आहे. सर काय सांगाल, किती जवळच आहे गुलकंद गोस्वामी सरांसाठी सुद्धा आणि मोठ्या सरांसाठी सुद्धा?
अ, नाही, आमच्यासाठी जवळचा म्हणजे ते आम्ही अ, बऱ्याच वर्षांपासून ह्या गोष्टीच्या प्रेमात होतो.
हम्म, हम्म.
पण अ, कामाच्या व्यग्रतेमुळे काही त्याला या स्वरूपात आणता येत नव्हतं चित्रपटाच्या.
बरं.
मध्ये एक चांगली संधी मिळाली, एक गॅप मिळाला आणि हा आम्ही दोघांनी आमच्या प्रोडक्शन हाऊसकडनं तो निर्मित पण केला.
हम्म, हम्म.
गुलकंद हे नाव इतकं त्या चित्रपटाच्या कथेला योग्य आहे.
हम्म, हम्म.
त्यातलं मुरणं, त्यातलं एकसंध होणं, ही जशी संसाराची नात्यांची गरज आहे,
बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
तसा हा सिनेमा आहे गुलकंदासारखा.
नक्कीच नक्कीच.
म्हणजे आपल्या नात्यात काही वर्षानंतर एकसुरीपणा जर यायला लागला असेल, असं जर आपल्याला वाटत असेल, तर नक्की हा सिनेमा आपण बघितला तर आपल्याला जाणवेल की किती बारीक अशी एक रेषा असते की जी सांभाळली तर नाती गोड होतात, नाती मुरतात आणि नाती दीर्घकाळ टिकतात.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हा.
त्यामुळे ना गुलकंद हे आमच्यासाठी यावर्षीचं आम्हाला आता प्रेक्षकांकडनं मिळणारं सरप्राईज आहे आणि प्रेक्षकांसाठी आम्ही केलेला एक वेगळा प्रयत्न आहे जो त्यांनी पाहायचा आहे, त्यांना आवडला त्यांनी दाद द्यायची.
वा. नक्कीच नक्कीच. बरं, तर जेव्हा ना सर गुलकंदाची पहिली प्रेस नोट आलेली ना, तेव्हा कलाकार कोण होते हे गुलदस्तात होतं, आणि जेव्हा सोशल मीडियावर कलाकारांचे चेहरे आले, त्यातल्या त्या ज्या जोड्या आल्या ना, त्या जोड्या फार इंटरेस्टिंग होत्या. कारण का आम्ही कधीच अपेक्षा केली, म्हणजे विचार सुद्धा केला नव्हता की समीर सर आणि सई या दोघांना सोबत आम्ही बघणं का, म्हणजे आम्ही इमॅजिन सुद्धा केलं नव्हतं. पण ना आता ट्रेलर बघताना ना खूप क्यूट तीच जोडी वाटते दोघांपैकी सगळ्यांपेक्षा. काय सांगाल एकंदरीत कास्टिंगच्या संदर्भातलं आणि हेच कलाकार का निवडावे?
कारण नातं ना हे बाह्यांगाच्या सौंदर्याशी संबंधित नाही आहे, ते अंतरंगाच्या सौंदर्याशी संबंधित आहे.
बरं.
तुम्ही जर वास्तवात बघाल ना तर अनेकदा विजोड वाटणाऱ्या जोड्या दीर्घकाळ आपलं नातं टिकवतात आणि खूप छान सुखाने संसार करतात.
नक्कीच नक्कीच.
आणि नेहमीच आपल्या मनात एक राजकन्या असते आणि जी निश्चितच कल्पनेच्या पलीकडची असते, अगदी चित्रपटातल्या हिरोईनसारखी असते.
हम्म.
पण वास्तवात आपण जिला निवडतो ना ती आपल्या घराची हिरोईन असते, आपली आपल्या संसाराची क्वीन असते.
हम्म, हम्म. वा, क्या बात है.
ती साधी असते, ती हिरोईन इतकी ग्लॅमरस नसते, पण ती हिरोईनपेक्षा जास्त संसाराची काळजी घेणारी, आपुलकी, म्हणजे ते मध असतं आपल्या संसारातल्या गुलकंदाचं.
बरोबर बरोबर. हम्म. नक्कीच. बरोबर.
स्त्रीच्या बाबतीत तेच आहे की तिच्या मनातला राजकुमार हा तिच्या संसारात असेलच असं नाही, खूपदा ते विसंगतच असतं.
हम्म. नाही, बरोबर.
पण मनातल्या राजकुमाराकडनं ज्या अपेक्षा तिने व्यक्त केलेल्या असतात त्यातल्या खूपशा अपेक्षा आपल्या संसारातला राजकुमार पूर्ण करतो आणि ते नातं दीर्घकाळ टिकतं.
बरोबर. नक्कीच.
ते गुलकंदाचं गुलाबाच्या पाकळ्यांसारखं त्यातलं मुरणं, हे हे सगळं ना वास्तवात वेगळं आहे आणि चित्रपटात वेगळं आहे.
बरोबर.
आम्ही ह्या चित्रपटात वास्तवातल्या जोड्या आणायचा प्रयत्न केला आहे.
हा, क्या बात आहे. बरं, तर फक्त चार कलाकार नाहीत तर इतर सुद्धा खूप चांगल्या कलाकारांची फौज आहे आणि त्यातल्या त्यात सचिन मोटे नावाचे सुद्धा कलाकार या चित्रपटामध्ये आम्हाला बघून आम्ही आता ट्रेलर मध्ये बघितलं आहे.
<laughs>
काय सांगाल त्या अभिनेत्याबद्दल?
हा सचिन मोटे नट म्हणूनच मुंबईत आलेला आहे ॲक्च्युली, आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला तिकडं रेटलेलं आहे लेखनाकडे.
वा. हा, म्हणून तिकडे गेले नाही तर नट म्हणूनच आले.
<laughs> आणि ॲक्टिंगसाठीच आलेला.
अ, रंगकर्मी आहे. त्यामुळे सचिन छान काम केलंय त्याने, दोन सीन आहेत त्याचे.
आणि ट्रेलर ट्रेलरमध्ये दिसले नसले तरी माझ्या बाजूला Sachin Goswami पण असणार आहे.
अच्छा, वा, हे, हे, हे मस्त आता मिळालेलं आहे आपल्याला.
तर आम्ही दोघेही जण आहोत.
हा.
दोन छोटे सीन आहेत आणि
हम्म.
एक छोटीशी हौस.
लिहिलेले प्रसंग आहेत आणि कॅरेक्टर आपण करू शकू असे आहेत.
बरं.
आणि आता निर्मातेही आहोत तर दोन कलाकार बोलवण्यापेक्षा आपणच करूया ते, या भावनेतून आम्ही तो सीन केला आणि मजा आली.
बरोबर, बरोबर. नक्कीच.
एक छोटेसे, खरं तर एडिटला आम्ही तो सीन बराचसा कापलाय,
कापला.
कापला म्हणजे खूप चांगला होता.
मोठा सीन होता.
राहू द्या की राहिला असं आवडला असतं सर.
पण काय ना,
नाही, मुळात आधी कापणं आपल्यापासूनच सुरू केलं पाहिजे.
अच्छा.
कापणं आपल्यापासून सुरू केलं पाहिजे, मग इतर नटांचं कापलेले सीनचा गिल्ट येत नाही आपल्याला.
<laughs> म्हणजे कापलेले आहेत तर हा.
आणि आणि सांगताही येतं सगळ्या नटांना की अरे आमचेच सीन कापले तर तू तुमचं कापायला काय प्रॉब्लेम आहे?
क्या बात आहे. म्हणजे ना हे, हे ह्याला बोलतात दिग्दर्शक, आमच्याच कापले तर तुमचं काय?
<chuckles> नाही, आणि आम्ही जे कॅरेक्टर करतो ते एका समीर ज्या सोसायटीत राहतो त्या सोसायटीच्या कमिटी मेंबर्समधले आम्ही आहोत.
हम्म. अच्छा.
सचिन त्याचा सेक्रेटरी आहे भंडारी म्हणून, आणि मी अग्रवाल, जरा मी गुजरातीसारखा दिसतो किंवा मारवाड्यासारखा दिसतो त्यातल्या त्यात आमच्या टीममध्ये, म्हणून मी मी अग्रवालची ती भूमिका.
हम्म. म्हणून अग्रवाल. हा.
आणि ते गमतीशीर सदस्य आहेत, फार काही मोठे रोल नाही, आपलं एक छोटंसं आहे. निर्माते ओळखीचे, दिग्दर्शक नाही म्हणणार नाही, म्हणून ती भूमिका आम्हाला मिळाली. <chuckles>
मिळालेच आहे. बरं, तर जेव्हा अशा कलाकारांना आपण घेऊन जातो ना ज्यांचा एक एक ऑरा आहे, म्हणजे प्रसाद सर असतील, ईशा असेल, सई असेल, समीर असेल, त्यांचे ना स्वतःचा एक फॅन बेस आहे, त्यांचा एक वेगळा ऑरा आहे. पण या सगळ्या कलाकारांना जेव्हा स्टेजवर आणणं, Hasyajatra स्टेजवर किंवा त्याच्यानंतर आता कटथ्रू चित्रपटामध्ये आणणं, मला वाटतं की एक दिग्दर्शक म्हणून खूप कस लावावी लागते, कारण का प्रत्येकाचा ऑरा, प्रत्येकाच्या फॅन बेस, प्रत्येकाची विचार करायची क्षमता वेगळी आणि प्रत्येकाचा अभिनय करायची क्षमता वेगळी. काय सांगाल एकंदरीत त्या गोष्टीबद्दल?
नाही, मुळात प्रत्येकाचा प्रेक्षक वेगळा आहे म्हणण्यापेक्षा मोठा आहे असं म्हणूया.
बरोबर.
आणि अ, अनेक वर्ष आम्ही एकत्र काम करतो वेगवेगळ्या स्वरूपात, त्यामुळे तसं काही अ, यांच्याबरोबर काम करताना त्यांनाही आमच्याबरोबर काम करताना काही वेगळं फिलिंग नसावं, आम्हालाही नाही. अगदी घरची टीम असल्यासारखी आहे. आणि मुळात आपली मराठी इंडस्ट्री ना इतकी अ, कुटुंबासारखी आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही नटाला कुठल्याही दिग्दर्शकाबरोबर काम करताना त्याच्या आधीचं मैत्र असतंच त्याचं.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे ना खूप अ, अ, हेल्दी असं वातावरण असतं आपल्याकडे. आणि तसं काही बॉलिवूडचं जे प्रेशर आहे स्टार्सचं, तसं आपल्या मराठी स्टार्सना सुद्धा तो ॲटिट्यूड नाही आहे, तो अ, ते टँट्रम त्यांचे नसतात.
हम्म, हम्म, हम्म.
मित्र म्हणूनच काम करतात, फार जीव लावून काम करतात.
नक्कीच.
मराठीतलं वातावरण खूप वेगळं आहे.
क्या बात आहे, क्या बात. मोठे सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की ह्याच्या आधीचं काम, हास्यजत्रेतलं काम किंवा ह्याच्या आधीचं तुमचं काम, ते सगळं सुरू असताना जेव्हा Sachin Goswami सारखा एक मित्र तुमच्या सोबत येतो, एक प्रोजेक्ट सुरू करूया असं बोलतो आणि आतापर्यंत तुमची जोडी सातत्याने सोबत आहे, काय सांगाल एकंदरीत सचिन सरांचं कौतुक आणि त्यांची मेहनत, काय त्याचा पूर्ण आत्ता आधीचा प्रवास आणि आत्ताची त्यांची असणारी स्टेटस, काय सांगाल मला?
नाही, सचिन तसं बघितलं तर एक ब्याण्णव त्र्याण्णव पासून मुंबईमध्ये आहे.
बरं.
एक्क्याण्णवला आला असेल, ब्याण्णवला मुंबईत आला. मीच त्याला सत्त्याण्णवला भेटलो.
हम्म.
तेव्हापासून बघतोय की कुठल्याही प्रोजेक्टमध्ये जीव ओतून काम करणं हा त्याचा पहिल्यापासून स्वभाव आहे आणि त्याच्या अ पासून ज्ञ पर्यंत दिग्दर्शक त्याच्यातला कार्यरत असतो.
बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे बरेचसे दिग्दर्शक असे असतात की जे मेकिंग करून नंतर पुढचं काय गोष्टी सोपवतात किंवा काही, पण सचिन असं आहे की कुठल्याही प्रॉडक्टच्या पहिल्या टप्प्यापासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह होऊन काम करणार आहे आणि त्याचवेळी तो तटस्थ पण राहतो त्या सगळ्यापासून.
बरं.
शेवटी तो ज्ञ संपल्यानंतर तो त्यापासून बाजूलाही झालेला असतो की आता याचा जो परिणाम येईल तो येईल, पण जोपर्यंत तो पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण जीव ओतून त्यामध्ये काम करायचं.
अच्छा. तो येईल.
तर याही चित्रपटाबाबत चित्रपटाच्या सर्व अंगांवर त्याने प्रचंड मेहनत घेतली.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे अगदी लेखनापासून ते शेवटच्या प्रसिद्धीपर्यंत सगळ्या गोष्टींमध्ये तो इन्व्हॉल्व आहे.
नक्कीच.
तर ही त्याची खासियत आहे आणि मला वाटतं की इतक्या वर्षांच्या खासियतेचं त्याला आता खूप चांगले रिटर्न्स मिळत आहेत आणि आता त्याचं महत्त्व लोकांना कळतंय त्या गोष्टीचं.
वा.
तर हे मला खूप आनंद आहे या सगळ्या गोष्टींमध्ये की त्याचे एफर्ट्स पोहोचतायत आता लोकांपर्यंत.
नक्कीच, अगदीच अगदीच. ब्रदर, गुलकंदासाठी निर्माते सुद्धा आहात तुम्ही, दिग्दर्शन सुद्धा चांगलं झालंय, लेखन सुद्धा खूप चांगलं झालंय, पण एक प्रेक्षक म्हणून गुलकंदाकडे कशा पद्धतीने बघता तुम्ही सचिन सर? तुम्ही?
मी प्रेक्षक म्हणून मी लोक हा सिनेमा का बघतील असं मला विचारल्यावर मला जे प्रश्नांची उत्तरं मिळतात ना, की जे सचिन म्हणाला किंवा आत्ता आपण हे बोललो की तुमच्या नातेसंबंधांमध्ये गोडवा टिकावा असं जर वाटत असेल तर तुम्ही हा सिनेमा नक्की बघाल. तुम्हाला जर असं वाटत असेल की पंधरा पंधरा वीस वीस वर्षांच्या संसारानंतर आता आपल्या संसारात थोडीशी स्टॅग्नन्सी यायला लागली तर तुम्ही हा सिनेमा निश्चित बघाल.
हम्म. बरोबर. बरोबर.
तुम्हाला जर वाटत असेल की अरे आपल्या जोडीदारानं आजकाल मोबाईलला लॉक का केलंय
हा, सगळ्यात महत्वाचा सध्याच्या घडीला. हा.
किंवा अरे माझा जोडीदार मोबाईलला लॉक करत नाही, अशा पासवर्ड पासवर्ड का सांगत नाही, किंवा अरे हा बिनधास्त पासवर्ड सांगतो, हे दोन्ही जोडप्यांना असं वाटेल की आपण हा पिक्चर निश्चित बघितला पाहिजे.
हा, पासवर्ड का सांगितला नाहीये, का सांगतोय? येस.
तुम्हाला जर असं वाटत असेल की रियुनियन आणि आजकालची जी गेट टुगेदर असतात ती झाल्यापासून आपल्यातले काही मित्रमैत्रिणी एकमेकांच्या जवळ आले आहेत तर तुम्ही हा चित्रपट आवर्जून बघितला पाहिजे.
बरोबर. बघितलाच पाहिजे.
तुम्ही जर एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी माणूस असाल आणि तुम्ही जर मध्यमवर्गीय स्त्री असाल आणि तुम्हाला जर आत्ता तुमचं जगणं, जगण्याचा आरसा जर तुम्हाला बघायचा असेल, तुमचं जगणं जर प्रतिबिंबित झालेलं बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच गुलकंद बघाल. तुमच्या या सगळ्या गोष्टींचा प्रतिबिंब मिळेल आणि, आणि ज्याला आपण म्हणतो ना कॅथार्सिस म्हणतो, की कलाकृती काय करते, कॅथार्सिस करते, की कुठेतरी विरेचन होतं.
बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच.
तुमच्यातल्या अनेक विकारांचं, अनेक आतल्या सुप्त गोष्टींचं विरेचन होईल आणि तुम्हाला फ्रेश वाटेल आणि तुम्ही एकमेकांच्या आणखी जवळ याल, याची गॅरंटी मी या चित्रपटातून देतो.
क्या बात आहे. दिग्दर्शकाचं उत्तर जे असतं ना ते खरंच ऐकायला भारी वाटतं. म्हणजे ना असे उत्तर असे दिग्दर्शकच देऊ शकतात, खूप लेखक सुद्धा, लेखक असे खूप सुंदर असे उत्तर देऊ शकतात.
लेखक लेख लेख लेख
बरं, तर तुम्हाला दोघांनाच विचारायला आवडेल मला की गाणे सुद्धा खूप दमदार आहेत, चंचल असू दे किंवा चल डेटवर. आठवते पहिली डेट?
माझी सगळ्या डेट आठवतात मला.
हो, क्या बात आहे, वा. ऐकायला आवडेल एखाद्या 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 डेटवरचा किस्सा किंवा तुमच्या आतापर्यंतच्या प्रवासातील Gulkand मुवमेंट.
हां, Gulkand मोमेंट काय किती सांगायचे आणि काय काय सांगायची. अ, अशा मुरलेल्या मोमेंट्स नाही. मा माझे खूप असे बडीशेप मोमेंट्स खूप आहेत.
क्या बात आहे, येस, बडीशेप मुवमेंट सुद्धा चालतील, काही हरकत नाहीये.
<laughs> हे काय नाही हो, काय आता आम्ही अशा वातावरणातनं वा वाढत आलो की अपेक्षेपेक्षा खूप कमी जरी मिळालं ना तरी आनंद मानणारी माणसं आहेत.
वा,
त्यामुळे आयुष्यात जे जे काही टप्पे घडले ते सगळे गुलकंदाचेच आहेत.
सगळे.
म्हणजे मी मुंबईत ज्या दिवशी आलो आहे करिअरसाठी तो व्हॅलेंटाईन डे आहे.
वा,
मी व्हॅलेंटाईन डेला ब्याण्णव साली मुंबईत आलो.
हा
तर माझा व्हॅलेंटाईन माझं कामच आहे, माझा रंगभूमी जी आवड माझी नाटकाची. आणि मी आयुष्यात तरुणपणात तर ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा कामावरच जास्त लक्ष दिलं आहे. त्यामुळे माझं काम ही माझी प्रेयसी आणि तिने ज्या ज्यावेळी दाद दिली, तिने ज्या ज्यावेळी माझ्यावर प्रेम केलं तो तो गुलकंद मोमेंट.
हा, क्या बात आहे, क्या बात आहे. मोठे सर काय सांगाल?
माझ्याही गुलकंद मोमेंट सर्वसामान्य माणसाच्या असतात त्याच आहेत.
त्याच आहे.
म्हणजे माझ्या पत्नीचं, म्हणजे आधी मेघाचं, तिने मला प्रेमासाठी होकार देणं, तिने हो देणं आणि ती तो दिवस हा माझ्यासाठी गुलकंद मोमेंट आहे माझी.
हा, सगळ्यात मोठे, हा सगळ्यात मोठे, हो. हा,
त्यानंतर जो सगळ्या लोकांच्या आयुष्यात असतो की अपत्याचा जन्म, आपला मुलगा जन्माला येणं, ही माझ्यासाठी गुलकंद मोमेंट म्हणू शकतो.
हा, बरोबर,
किंवा आणि माझ्यासाठी ना गुलकंद मोमेंट खूप असतात. मला सगळ्यात जास्त आवडतं मित्रांबरोबर गप्पा मारणं, छान गाणी ऐकणं, कुटुंबासोबत फिरणं, ह्या सगळ्या मला आयुष्यातल्या गुलकंद मोमेंट वाटतात.
क्या बात आहे,
म्हणजे काम हा तर आनंद आहेच, पण या कामासोबत ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत ना, हा खरा गुलकंद असतो.
बरोबर, हा, क्या बात आहे, क्या बात आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास इथे थांबतोय. एक तारखेला चित्रपट येणार आहे मित्रांनो, की एक तारखेनंतर ना आपण गप्पा मारायला खूप काही मिळेल आपल्याला, कारण का चित्रपट बघितल्यानंतर ना त्या चित्रपटातल्या गोष्टी कळतील आम्हाला, चित्रपट कसं बनलाय ते सुद्धा कळेल. जाता जाता प्रेक्षकांना काय आव्हान कराल, का बघावं वगैरे असं नाही, बघायला याच या पद्धतीने.
आणि खूप दिवसांनी इतका सुरेख कौटुंबिक चित्रपट येतोय ज्यात विनोद आहे, ज्यात तुमच्या ओळखीच्या Gulkand Movements आहेत, ज्यात एक छान हृदयस्पर्शी असे काही क्षण आहेत, हळवे क्षण आहेत आणि तुम्हाला स्वतःला पाहता येईल, शेजारच्याला पाहता येईल असं रिलेटेबल सगळं विश्व आहे त्याच्यात, मध्यमवर्गीय पांढरपेशा माणसाचं.
बरोबर. हम्म, हम्म. हा.
त्यामुळे उन्हाळा आहे, सुट्ट्या लागलेल्या असतील, ह्या सगळ्या तापातनं आपल्या फॅमिलीला घेऊन एक एक सुरेख डेट तुम्ही प्लॅन करू शकता.
बरोबर.
ती एक मे पासून जो आपला Gulkand सुरू होतोय तो महाराष्ट्रातल्या सर्व थिएटर्सना रिलीज होतोय.
बरोबर.
आपल्या जवळचं थिएटर बघा, आपल्या कुटुंबाला तयार करा, छान मस्त नटून थटून एक छान डेट साजरी करा.
नक्कीच.
कारण डेट ही काही प्रियकर प्रेयसीचीच असते असं नाही, सगळ्या कुटुंबाला घेऊन एक छान सोहळा साजरा करणं ही सुद्धा डेटच आहे.
नक्कीच.
ती डेट तुम्हाला एक मे पासून अनुभवायला मिळणार आहे, नक्की जा.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास इथे थांबतो. पुन्हा एकदा धन्यवाद. एक गोड चित्रपट महाराष्ट्र दिनाच्या दिवशीच घेऊन येत आहे, एक मेच्या दिवशी, म्हणजे मे महिना तर सुंदर जाणारच आहे आणि अपेक्षा आहे की ह्याच्यानंतर सुद्धा ही जोडी चित्रपटातून आम्हाला बघायला मिळेल.
निश्चित.
तोपर्यंत सर खरंच धन्यवाद माझ्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या दोघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.